ट्रॉली बनवायला माझा खर्च आलेला. हाय, गुड मॉर्निंग, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची तर मस्त छानशी सकाळ झाली, तेव्हा म्हटलं चला आता लवकरच ब्लॉगला सुरुवात करू. आता टायमिंग झालाय, वाजले 10 आणि आत्ता ब्लॉगला सुरुवात केली. काल पण दिवसभर विचार केला सकाळपासून ब्लॉग शूट करू, नंतर म्हटले दुपारून करू आणि दुपार आल्यानंतर म्हटले आज आराम करू. तर तेव्हा म्हटले आज आवरलेलं पण आहे तर लवकर सकाळी सकाळी ब्लॉग शूट करू. आणि टायटल पाहून तर व्हिडिओचा अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मागच्या वेळेस जेव्हा लास्ट टाइम मी व्हिडिओ अपलोड केले होते एक महिन्यापूर्वी, त्याला खूप साऱ्या कमेंट होत्या की ताई ट्रॉलींना किती खर्च आला ह्या सर्व गोष्टी. तर म्हटले, आणि काल सुद्धा एक कमेंट होती, तर आम्हाला पुन्हा लक्षात आलं की आपल्याला सांगायचं होतं की ट्रॉलीला किती खर्च आला. आणि तेव्हा मला काही पर्सनल कॉन्टॅक्टमध्ये आहेत तर त्यांनी सुद्धा विचारलेलं की तिथं रिप्लाय दिला नाही तर इथे तरी सांगा म्हणून. पण तेव्हा काय मी पूर्ण पैसे दिलेले नव्हते आणि पूर्ण काउंटिंग केलेली नव्हती, त्याच्यामुळे तेव्हा मी सांगितलं नव्हतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते की मला ट्रॉलीना खर्च किती आला. पण पहिलं मी बघते दिवसभरामध्ये, कारण मी लिहून ठेवलेलं आहे पहिल्या टाईमला किती दिलं काय, आणि मटेरियल सहित दिलं, तर त्यामुळं काही असं मला स्वतःला काही आणावं लागलेलं नाही आहे. तर मग मी तुम्हाला सांगते, पण पहिलं मी स्वतः चेक करते आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की ट्रॉलीतना खर्च किती आला आणि तुम्ही माझ्या स्वखर्चातून केला हे सुद्धा पुन्हा पुन्हा सांगायला खूप आवडेल. म्हणजे ट्रॉल्या केल्या त्याच्यापेक्षा जास्त आनंद मला आहे की मी माझ्या स्वखर्चातून केलाय. तर असं तर चला, सकाळचा टायमिंग आहे, अजून हंतरून सुद्धा काढलेले नाही. आरवी आताशी उठली, नाश्ता झाला, तर नाश्त्यानंतरची जी कामं असतात ती आता माझी सुरुवात होईल. आता आरवी उठली, मग तिला स्कूलला पण जायला लागतं, तर त्याच्यासाठी तर चलो.
ॲक्च्युअलमध्ये हा ब्लॉग मला खूप लवकर करायचा होता. म्हणजे जेव्हा मी ट्रॉली केली तेव्हा बऱ्याचशा अशा कमेंट होता की ट्रॉली बनवायला खर्च किती आला किंवा काय, आणि मी सांगेल सांगेल म्हटले आणि त्यामध्ये मध्येच व्हिडिओंना गॅप पडला आणि मग राहून ते राहूनच गेला. आणि कालच्याला जेव्हा मला पुन्हा कमेंट आली ट्रॉलीच्या खर्चाविषयी, तेव्हा म्हटले की आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगून टाकावं. पण त्या अगोदर इथे सकाळची कामं आवरायला घेतली होती. काय होतं, आरवी उशिरा उठते, त्यामध्ये मग किचनमध्ये गेले मी का मग इथं लेटच होतं बेडरूम आवरायला, म्हणजे 10-11 पण वाजतात, कारण ती उठते 9-9:30 वाजता. तोपर्यंत मग बाहेर नाश्ता, तिची आंघोळ हे ते, मग पुन्हा मला बेडरूममध्ये येणं लवकर पॉसिबल होत नाही आणि मग ते राहिलं की राहूनच जातं. तर आत्ता उठली होती, पहिलं अंथरूण आवरून घेतलं, त्याच्यानंतर आता इथं सर्व घर पहिलं साफ करून घेतलं. आणि मी जसं की कालच्या व्हिडिओमध्ये म्हटले होते की मला माझ्या बाकीच्या कामांची सुद्धा रुटीन बसवायची होती. कारण सर्वांना माहिती आहे मी सध्या काय वर्कआउट चालू केलेला आहे. म्हणजे घर सांभाळून किंवा आरवी सांभाळून माझं व्यवस्थित मॅनेज होतंय. तर तिकडे जायचं होतं शूटसाठी. बऱ्याच दिवसांची पेंडिंग कामं बाकी आहेत आणि आता दिवाळी दसरा आलाय, त्यामुळे नक्कीच प्रत्येक ठिकाणी ऑफर्स असणार, सर्व गोष्टी असणार. तर ती सुद्धा कामं पेंडिंग आहेत. दुसरं असं की एडिटिंग आणि त्यातल्या त्यात आता म्हणले छोटे मोठे जमेल तसं मला मी ब्लॉगसुद्धा अपलोड करेल. तर पहिलं इथं बघा किचनमध्ये आलं ना की सकाळचा माझा किचन पूर्ण भरलेला असतो, पूर्णपणे पसारा असतो. की ते म्हटलं ना की नाही करायचा तरी पण होतोच. तर इथं पहिलं मी भांडी मोकळी करून घेतली. मला अशी भांडी गुंतलेली बिलकुल आवडत नाही. म्हणजे माझ्या सासूबाईंची सवय आहे की एक माणसाला पण कमी एवढी बाहेर जे असेल तरी त्या पूर्णपणे कढाई गुंतवून ठेवतात. तर मला तसं नाही जमत. मी लगेच त्याच्याबरोबरच्या भांड्यांमध्ये काढून घेतली आणि ते लगे हात भांडी घासायला घेतले. तर ट्रॉलीविषयी खर्च सांगणार आहे की किती झाला, काय झाला, ह्या सर्व गोष्टी तर एंडिंगला आहे. पण कारण मी पण म्हटले की मी दिवसभर मी पाहिलं, लिहून ठेवलं होतं किती वेळा की दिले किंवा काय, कारण टप्प्याटप्प्याने द्यायचं होतं. त्यांनी मला कसं सांगितलेलं की पहिला जेव्हा मी येणार ॲडव्हान्समध्ये थोडे द्यायचे, त्याच्यानंतर मग म्हणजे अर्धा भाग द्यायचा, निम्मा, अर्धा पण म्हणता येणार नाही, आणि त्याच्यानंतर बसवायला आल्यानंतर फायनल काम असेल तेव्हा. तर असं मग 3-4 टप्प्यांनी मी पैसे दिले होते. पण ते किती 8 दिवसामध्येच लगेच, असं काही खूप जास्त टप्पाटप्पा नव्हता पडला, त्याने एकच दिवसात काम फायनल केलं होतं. तर आता घरामध्ये साफसफाईकडे बऱ्यापैकी दुर्लक्षच झालेलं आहे. म्हणजे काय होतंय, मी आता आईकडे होते आणि त्यामध्ये मग नाहीच म्हटलं तरी चालेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाऊस. आजसुद्धा मी पाहिलं ना सकाळी उठल्यानंतर इतका जास्त पाऊस पडत होता. अक्षरशः आता पावसाने कंटाळा आलाय, वैताग आलाय. असं वाटतंय बाबा आता तरी थांब, काही घेणार थांबवण्याचं असं वाटायला लागले. त्यामुळे साफसफाई आणि क्लिनिंग सुद्धा होत नाही. घरातलं बऱ्याचशा गोष्टी साफ करायच्या, ते म्हणजे घरातले जे फर्निचर अक्षरशः त्यांना बुरशी लागली, पण तरीही त्यांना क्लीन करणं होत नाही. कारण काय होतं, ते प्लाय वगैरे काढले का थोडं उन्हात ठेवलं ना तर बरं वाटतं. तर आता म्हटले जसं शक्य होईल तसं, कारण सर्व कामं एकदाच अंगावर येऊन पडलेली. म्हणजे घरातली क्लिनिंग सुद्धा राहिलेली आहे. त्याच्यानंतर दुसरं असं की बाहेरची सुद्धा कामं पडलेली आहेत. तेव्हा म्हटलं की थोडं थोडं करत राहायचं, म्हणजे एखाद्या दिवशी एखादी खिडकी, एखाद्या दिवशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की पहिलं किचनच साफ करू म्हटले, कारण आमचं देवघर जे आहे ते किचनलाच अटॅच आहे. तर त्याच्यामुळं ते पटकन करून घेते, जेणेकरून काय होईल की घटस्थापना आमची तिथल्या बसते, तेवढा पॅसेज जरी साफ झाला आपला किचनचा तरी पण जरा बरं वाटेल. तर इथं जसं जमेल तसं आपलं छोटं मोठं एक एक दिवस असं करून घेईल. तर हे किचन वाट्यावरती ठेवलेलं झाड जे आहे आर्टिफिशियल, तर ते खूप जास्त असं मला त्याच्यावरती ना चिकटपणा आल्यासारखा वाटत होता.
तर तो सुद्धा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर इथलं सकाळचं आवरल्यानंतर आता डायरेक्टली आले होते इथं जे काम करायचं होतं. तर नवीन ड्रेसचं कलेक्शन आलेलं आहे आणि वाटतं तेवढं सोपं नाही बरं का, खूप जास्त मेहनत असते प्रत्येक गोष्टीमागे. मी खूप वेळा अशी गोष्ट म्हटलेली. तर इथं आमच्या दोघांचा पण बराचसा वेळ गेला, 4-5 तास. म्हणजे एका दिवसामध्ये कमीत कमी आम्ही 5 व्हिडिओ कव्हर केल्या होत्या. तर रील्स वेगळ्या आणि हे शॉर्ट्स द्यायचे असतात. म्हणजे एकाच मॉलमध्ये मी व्हिडिओ, इथं मी मयुरी आली होती, तर मयुरीसोबत मी मस्करी करत होते, असं आरवीची गंमत सांगत होती, ती बोलण्याची टेक्निक ती कशी करते किंवा काय, ती कालच्या व्हिडिओमध्ये जे मयुरी घराचं सांगत होती तर तिचे एक्सप्रेशन मी दाखवत होते. आणि इथं माझं काम झाल्यानंतर मग मी डायरेक्टली संध्याकाळी घरी आल्यानंतर शूट करायला घेतला.
तर दुपारनंतर डायरेक्टली आता भेटते तुम्हाला. टायमिंग झाला आहे 7 वाजून 10 मिनिट झालेत आणि आता जरा फ्रेश झाले आणि म्हणते संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात करते. दुपारून आले असेल 3-3:30 वाजता आले आरवी स्कूलवर मधून आल्यानंतर 4 वाजता आली होती, 4. आणि त्यानंतर जेवण केलं, आरवीला झोपवलं, अजून पण ती झोपलेलीच, ती काही उठलेली नाही. खूप लेट उठती, लेट झोपती, तिच्या स्कूलचाच टायमिंग चुकीचा. आरवी, ए आरवी, कसले झोपलीचा डोळं उघडा ना. हे बाबा उठ आरवी, हे बघ मामा व्हिडिओ काढती. संध्याकाळची झोपली, अशी झोपली. तर आता स्वयंपाकाचाच विचार पडलाय काय करावा. तर बघती तोपर्यंत एक साईडला व्हिडिओ लावून ठेवते. काल एक कमेंट होती की तुमच्या आवडते यूट्यूबर कोण, सांगाल एखाद्या दिवशी.
आता झाला होता संध्याकाळच्या जेवणाचा टाईम. तर आता ह्यावेळेस ना मी तांदूळ बदललेले, म्हणजे प्रत्येक वेळेस काय करतो एक वर्षभराचा तांदूळ घेतो इंद्रायणी, पण ते म्हटले आता खूप कंटाळा आलाय कंटिन्यू इंद्रायणी. इंद्रायणी भात सर्वांना माहिती खूप असा म्हणजे चिकट होतो. आणि ह्यावेळेस जिरा कोळंब भरलाय, म्हणले नवीन ट्राय करावं. तर इथं स्वयंपाक करायला घेतला, त्याबरोबर म्हणले काहीतरी लावून ठेवते म्हणजे जेणेकरून माझा स्वयंपाकसुद्धा लवकर होईल. आणि मी तर सांगितलं कालच्याला, मी स्वयंपाक करत असताना एकच ब्लॉगर आहे की त्यांचे ब्लॉग बघते आवर्जून. किती वेळ म्हणजे छान वाटतं मला, प्रसन्न वाटतं, थोडंसं काम करायला एनर्जी वाटते. आणि माझं तर सध्या इतकं कंटाळवाणं चाललंय ना रुटीन, म्हणजे लवकर उठायचं म्हटलं तरी होत नाही. संध्याकाळचं पण आरवीसोबत झोपले की उठायला वाजता 5:30 6 असं, आणि मग सर्व कामाचा बिघड होतो. तर आता इथं पहिला कुकर लावून घेतला, भाजीचं काय करावं म्हटले तसाही मंगळवार आहे आणि मंगळवारचं आमच्या घरामध्ये नॉनव्हेज खातात, तर नॉनव्हेजच करावं. तर पहिले तर मसाला तयार करायला घेतला होता आणि इथं कांदा भाजून घेतला, बाकीचा एक साईडला मसाला तयार करत होते. आणि त्यातल्या त्यात सासूबाईसुद्धा आज घरी आलेले आहेत. इथं सर्व मसाला घेतला, कांदा, खोबरं, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, एकंदरीत हा सर्व मसाला तयार करून घेतला, लसूण.
ह्या तयार केला आणि त्याच्यानंतर घेतलं होतं चिकन कराय. आणि मी नेहमी म्हणते की आमच्या इथं नॉनव्हेज म्हटलं की दोन दोन भाज्या कराव्या लागतात, म्हणजे व्हेज पण आणि नॉनव्हेज पण. तर असं. आणि आता इथं काय झालं, मला मिक्सरचं काही भांडं भेटेना. ॲक्च्युली छोटं भांडं आमचं तुटलेलं आहे, त्यातलं तर ते कधीतरी थोडंसं म्हणजे म्हणतात ना क्रॅक गेलाय, लावते. शॉर्टकट माराय घेतला, ही डिश ठेवली आणि इतका जास्त मसाला बाहेर उडाला. कधी कधी शॉर्टकट असा महागात पडतो. सर्व माझा मिक्सर खराब झाला. म्हणजे कामात असा गोंधळ झाला ना, खरं सांगते खूप चिडचिड होते. पण आता चूक पण माझी होती, चिडचिड करून सुद्धा उपयोग नाही. तसेही सासूबाई आणि फक्त मिस्टरच खातात, त्यामुळे म्हटलं थोडंसं ग्रेव्ही टाईप करावं, जास्त रस्सा पण नको, दोघेच खायला मग कशाला एवढं करून ठेवायचं. तर असं. आणि किचनमध्ये मला ना बरेचसे चेंज करायचे, ते म्हणजे मी आता थोड्या वेळाने पुढे जाऊन सांगितलेलंच आहे की आमच्या घरामध्ये जो कडापा आहे तो काढावा वाटतो. त्याच्यानंतर म्हणजे बरेचसे असे छोटे मोठे चेंज आहे. वरती जो पोटमाळा आहे त्याला सुद्धा असं वाटतं की काहीतरी करून घ्यावं, पण काय आणि सर्व करायचं म्हटलं की पुन्हा येतो विषय खर्चाचा. खर्च म्हटलं तर सगळं एकटीच्यावरतीच डिपेंड नाही आहे ना. काय होतं की आता जसं की मला कडापे काढायचे ते असं वाटतं बाबा काढावं आणि नाही चांगलं वाटलं किंवा पुन्हा भांडी ठेवण्याची अडचण निर्माण झाली तर करणार काय. तर आता इथं एक साईडला नॉनव्हेज झालं, सासूबाईंना फक्त धुवून द्यायला सांगितलं होतं. म्हटले मी तसंही कशाला नॉनव्हेजच्यात करत बसू, कारण पुन्हा मला व्हेज करायचं होतं, तर त्याच्यासाठी. आणि आता इथं किचन बऱ्यापैकी खराब झाला होता, म्हटले खराब झालेला आहे, आहे टाईम तर थोडासा क्लीन करून घ्यावा. ही सवय कोणा कोणाला आहे नक्की सांगा. आणि बऱ्याच जणीला असणार की किती हात भाजला तरी चालन, पण घाबरून घाबरून का होईना की किचनवर साफ करायचा, गॅस साफ करायचा, कधी कधी भांड्याचा झटका सुद्धा लागतो. तर असं. आणि पर्सनली जो किचन वट्टा आहे त्याचं म्हणसाल तर मला स्वतःला किचन एकदम मोकळा आणि सटसटीत आवडतो. म्हणजे बऱ्याच जागी बघते की रॅक ठेवलेले किंवा चमच्यांसाठी लावलेलं किचन वट्ट्यावरती, पण तुम्ही बघसाल माझा पूर्णपणे मोकळा आहे. मला नाही आवडत किचन कडाप्यावरती काहीच.
आता माझा स्वयंपाक झालाय करून, एक साईडला नॉनव्हेज, एक साईडला ग्रीन पीसची भाजी करायला घेतली आहे. त्याच्यानंतर आता आरवीचा अभ्यास घेते म्हटले, अजून आरवीचा होमवर्क सुद्धा घेतलेला नाहीये. अजून इकडे आज हे पण आलेत. तर आमची थोडीफार आता किचनची क्लिनिंग चालली आहे, कारण आता आमच्या इथं घट बसतात, गणपती नसतात, त्यामुळे तेव्हा आमच्या इथं काही क्लिनिंग होत नाही. आणि त्यामध्ये पावसाने खूप जास्त गोंधळ घातलाय. कंटिन्यू 2-3 दिवस चांगलं उघडलं होतं ना, आता पुन्हा सुरुवात झाली. दुसरं असं की हे कडाप्यांविषयी थोडासा विचार चाललाय, काढावे का ठेवावे, काय वाटतं? कारण की एवढा किचन ट्रॉली केले पण तरी पण त्याचा फारसा यूज होत नाही. कारण मी खूप वेळा म्हणते आमचा किचन खूप जास्त मोठा आहे आणि छोटा किचन असेल ना नेमक्या वस्तू ऑर्गनाईज करतात. हे
इथून काढला तर ते हे सटकलं नाही पाहिजे ना हे.
हा, माझं असं चाललं होतं की हा एक ठेवायचा असा, कारण ठीक आहे ना आता एवढी भांडी आणि आहे जागा तर, आणि हा इकडचा काढायचा.
या वरचं काढून टाकायचा.
पण तिथं ते पसारा पण खूप पडतो, ते एवढा यूज पण होत नाही. पण असं वाटतं ह्या जॉईनिंगने असं एकमेक सटकायला नको, तर थोडा तो टेन्शन आहे.
हे कदाचित निघू शकतो. तर हे लावले ना सोल्युशन काय आहे म्हणतात.
हा, इथं चिटकवलेलं आहे वाटतं. तर त्यांना मी म्हटलंय, तर त्या म्हणतात इथून जर काढलं तर हे आपण सटकतील, तर त्यामुळे राहिलं. आणि हे असं वाटतं एक चला एक राहू दे, दोन्ही पण काढून टाकायला नको, घाईने निर्णय नको घ्यायला. त्यामुळं काय आमची जास्त इथं भांडी पण बसत नाहीयेत असं वाटतं. मग हे मोकळं राहिलं का मग पुन्हा माळाला पण सपोर्ट आहे ना.
मायाला पण सपोर्ट आहे.
हे मोकळं राहिलं का मग पुन्हा त्याच्यामध्ये काय नाही काय काय नाही काय पडणार, म्हणून म्हणजे ते डब्बेच राहू दे, ऍटलिस्ट ते दिसतात तरी. त्यामुळे आमच्या इथं खूप खाली मोजकीच भांडी ठेवले ते. एक मिनिट दाखवते तुम्हाला. आमच्या दोन्ही भाज्या तयार आहे. आता लास्ट कोथिंबीर, म्हणजे भाजी तयार खाण्यासाठी. आज काही जास्त नाही बनवली. हे बघा, हे पण झालं, इकडे वाटाण्याचे पण झाले. हे त्याचाच मसाला तयार करून. आता माझा स्वयंपाक झालाय करून. एक साईडला नॉनव्हेज, एक साईडला ग्रीन पीसची भाजी करायला घेतली आहे. त्याच्यानंतर आता आरवीचा अभ्यास घेते म्हटले, अजून आरवीचा होमवर्क सुद्धा घेतलेला नाहीये. अजून इकडे आज हे पण आलेत. तर आमची थोडीफार आता किचनची क्लिनिंग चालली आहे, कारण आता आमच्या इथं घट बसतात, गणपती नसतात, त्यामुळे तेव्हा आमच्या इथं काही क्लिनिंग होत नाही. आणि त्यामध्ये पावसाने खूप जास्त गोंधळ घातलाय. कंटिन्यू 2-3 दिवस चांगलं उघडलं होतं ना, आता पुन्हा सुरुवात झाली.
हा.
दुसरं असं की हे कडाप्यांविषयी थोडासा विचार चाललाय, काढावे का ठेवावे, काय वाटतं? कारण की एवढा किचन ट्रॉली केले पण तरी पण त्याचा फारसा यूज होत नाही. कारण मी खूप वेळा म्हणते आमचा किचन खूप जास्त मोठा आहे आणि छोटा किचन असायला नेमक्या वस्तू ऑर्गनाईज करतात. हे इतकं
इथून काढला तर ते हे सटकलं नाही पाहिजे ना हे.
हा, माझं असं चाललं होतं की हा एक ठेवायचा असा, कारण ठीक आहे ना आता एवढी भांडी आणि आहे जागा तर, आणि हा इकडचा काढायचा, पण तिथं ते पसारा पण खूप पडतो, ते एवढा यूज पण होत नाही.
या वरचं काढून टाकायचं.
पण असं वाटतं ह्या जॉईनिंगने असं एकमेक सटकायला नको, तर थोडा तो टेन्शन आहे.
हे कदाचित निघू शकतो. तर हे लावले ना सोल्युशन काय आहे म्हणतात.
हा, इथं चिटकवलेलं आहे वाटतं. तर त्यांना मी म्हटलंय, तर त्या म्हणतात इथून जर काढलं तर हे आपण सटकतील, तर त्यामुळे राहिलं. आणि हे असं वाटतं एक चला एक राहू दे, दोन्ही पण काढून टाकायला नको, घाईने निर्णय नको घ्यायला. त्यामुळं काय आमची जास्त इथं भांडी पण बसत नाहीयेत असं वाटतं. मग हे मोकळं राहिलं का मग पुन्हा माळाला पण सपोर्ट आहे ना.
मायाला पण सपोर्ट आहे.
हे मोकळं राहिलं का मग पुन्हा त्याच्यामध्ये काय नाही काय काय नाही काय पडणार, म्हणून म्हणजे ते डब्बेच राहू दे, ऍटलिस्ट ते दिसतात तरी. त्यामुळे आमच्या इथं खूप खाली मोजकीच भांडी ठेवले ते. एक मिनिट दाखवते तुम्हाला. आमच्या दोन्ही भाज्या तयार आहे. आता लास्ट कोथिंबीर, म्हणजे भाजी तयार खाण्यासाठी. आज काही जास्त नाही बनवली. हे बघा, हे पण झालं, इकडे वाटाण्याचे पण झाले.
त्याचाच मसाला तयार करून दाखवताय का? तर इथं बघा, ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या ठेवल्यात कडधान्याच्या बरण्या प्लास्टिकच्या, आणि इथं मोठ्या स्टोरच्या स्टीलच्या ठेवलेल्या आहेत.
बरं.
आणि तिथे दाखव ना, त्या मोठा आहे तिथं.
हे मोठा कप्पा आहे, हे अजून बसतील बरण्या.
हां, त्याला आम्ही सगळ्या मी कडधान्य ठेवल्यात. तर त्याच्या पण मध्ये बघा, आमचे ना ट्रॉले खूप मोठ्या मोठ्या झाल्यात.
हा,
हे बघा, मागं एवढ्या ठेवल्यात.
मोठे मोठे आहे. आतमध्ये पण आहेत ते काही.
असा आतमध्ये स्पेस आहे ना तो खूप जास्त आहे. मयुरीचा बनवल्यात ना तर मयुरीचा आतला स्पेस कमी, म्हणजे कमी आहे.
कमी.
म्हणजे आमच्या ह्या किचनच्या असा एवढा असेल, त्यामुळे आमचं जास्त हे झालंय.
हा, मोठी झाली थोडी.
हां, याच्यामध्ये ठेवलंय
त्याच्यात सुरी, चमचा, पळपट लाकडी.
चमचा, कलथा, पळी सर्व.
हां,
त्यानंतर त्याच्या खाली छोट्या डिशचं आहे,
त्याच्यामध्ये छोट्या डिशचं आहे आणि इकडे पाठीमागं तांबे ठेवले.
हे तांब्या, हे डिश. आता भांडी घासलेत त्यामुळं दुपारची मांडवलेली नाही अजून, तर ते ठेवलंय. आणि इथे खाली मोठे ताटं ठेवलेत, त्यामध्ये पण भरपूर का मागे भरपूर मोठा तर इथेही ताटं ठेवले ते जेवणाची.
ते पण मोठा पॅशेस आहे. इथं
इथे ग्लास, वाट्या,
साईडला ग्लास आहेत, वाट्या, काचेच्या वाट्या आणि असे छोटे छोटे असे पातेले आणि हो, आणि मग हां,
ग्लास, काचेच्या वाट्या, स्टीलच्या ग्लास हे ठेवलं. इकडच्या याच्यामध्ये
त्याच्यामध्ये फ्री हे ठेवले, मिक्सर ठेवले.
मिक्सर, दोन्ही मिक्सर ठेवलेत, मिक्सरची भांडी.
अजून आहे तिकडं.
हां, खाली हां पातेले वगैरे ठेवलेत मोठे, जसं की काही नॉनव्हेज वगैरे बनवायचे असल्यानंतर ते पातेले ठेवलेत मोठे मोठे कडे पातेली.
आणि त्याच्यामध्ये असं मोठ्यांचे पातेले वगैरे.
आणि तिकडच्या ह्याच्यामध्ये इथं खालच्या कप्प्यामध्ये तो मोकळाच आहे ना अजून, खालचा खालीच आहे,
भांडी म्हणजे मी माळ्यावरची काढली नाही. हे ना मोकळं आहे अजून, याच्यात काय ठेवलं नाही आपण, तिकडे बसल्यात ना सगळी भांडे आहे, त्याच्यामुळे हे मोकळं राहिले.
जागाच नाही. हे ऑप्शनल आहे हे इथलं, त्यामुळं ते मोकळं राहिले. त्याच्यानंतर पलीकडचा आहे तर तो सिलेंडर.
ते पूर्ण सिलेंडरसाठीच आहे.
हां, आणि हे मग एवढं किती कप्पे आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9, आणि हा इकडचा 10. इथं बघा,
तिथं स्टोर रूम केलेलं आहे.
हे ना सगळं क्लिनिंग, हे मागं प्रमोशनसाठी आलं होतं तांबे पितळेच्या भांड्यासाठी.
तांबे पितळाचे भांडे.
निघतात म्हणायला, पण तेवढीच मेहनत लागते. आणि इथं हे क्लिनिंगचं असं ठेवलं, ह्या साईडला पण करून दिले त्यांनी बघा, हे असं इथं ठेवून दिले. असं एकंदरीत ही सकाळी खिडकी धुतलेली पण चकाचक झाली आज माझी. तर असा आमचा किचन झालाय. आणि किचनला टोटल खर्च किती आला तर ते पण सांगते, पण त्या अगोदर पहिले आरवीला होमवर्क करायला बसवते. नॉनव्हेज शिजले असेल तर बंद करा, नाही जाईल खाली.
भांडी आहे पण माळ्यावरती ना.
तर इथं पण बघा किती आमची भांडी पडले ते पूर्ण माझ्या
पण ती शिडी नसल्यामुळे मला वरती चढता येत नाही ना. आहे भांडी आहे जाळीची हिच्या लग्नातली.
झालीची भांडी पडले ते. तर ते पण काढायचे, त्यात काय चांगलं काय ते सर्व काढून जुनी भांडी सगळी रिटायर करणार आणि नवीन भांडी आता वापरायला काढायची ते झालीमध्ये सर्व.
सगळी नवीनच आहे, पण ते ठेवून ठेवून खराब झाले असतील, घासावं लागणार.
हां, तर त्याच्यामुळे ती पण काढायची ते. पण म्हटलं आता साफसफाईच्या टायमाला एखादे सगळं, कारण आता करावंच लागेल, देवघर साफ करावं लागेल. हे बघा आमचं इथं देवघर असंच लागू नये. असं बऱ्याच वेळा आलं की तुमची होम टूर द्या, पण आता प्रॉपर की बाबा सर्व व्यवस्थित आवरलेले असं होतच नाही आणि आताच्या कामामुळे तर पॉसिबलच होत नाही. तर इथं बघा हे दोन दोन हे पडले आमचे काय ते फ्रीज, तिथे एक तिथे एक.
फ्रीज कपाट लावले, सगळं पसाराच आहे अजून.
तर त्यामुळं
जेव्हा आता जरा असं साफ करतील तेव्हा जरा असं जरा व्यवस्थित लावतील.
हां सेटिंग अरेंजमेंट, तर त्याला पण वेळ भेटत नाही. दुपारीच त्यांना म्हटले पटापट बाहेरचे शूट आवरून घेऊ, म्हणजे आपल्याला घरातल्या कामांना वेळ देता येईल.
आता बऱ्यापैकी लक्षात आलं असेल की किचन ट्रॉल्यांमध्ये किती कप्पे आहेत किंवा काय. आणि कलर पण तो मी माझ्याच ह्याने चॉईस केला यूट्यूबवरती बघून बघून. म्हणले दोन शेडमध्ये नको, कारण आता शक्यतो नाही दिसत, एक शेडमध्येच असतात. आणि आता इथे जेवण झाल्यानंतर घेतला होता बेड आवरायला. तर इथं बघा आरवीचं पोरं काय करतात, कंटिन्यू मोबाईलमध्ये असतात, तर ते आता जास्त रील्स आहे तर व्हायरल झालेले. तर तुम्ही सांगू शकता डान्स बघून किती कोणत्या गाण्यावरती डान्स करते आणि कोणतं मला दाखवत होते. तर मी तिला इथं खाली उतरवलं, कारण ती खूप जास्त त्रास देत होती. आणि ह्याच्यानंतर आता इथं घेतलं बेड वगैरे क्लीन करून संध्याकाळचं काम करून. आणि त्याच्यानंतर मग पुढे सांगितलेलं की बाबा किती झाला खर्च किंवा काय, आणि सध्या माझं कशा प्रकारे मॅनेजमेंट आहे किंवा मग मी स्वतः काय खर्च करते घरामध्ये. तर बाकी काही माझ्यावरती अशी जबाबदारी नाही की बाबा ते करावंच लागणार किंवा जे करणं गरजेचंच आहे असं. तर आता इथे बेड वगैरे लावून घेतला आणि त्याच्यानंतर मग पुढची कामं करायला घेतली. म्हणजे पुढचं बोलायला घेतलं निवांत. पुढे मला आरवीला सुद्धा फ्रेश करायचं होतं. त्याच्यानंतर मला तिथं होमवर्क वगैरे सुद्धा घ्यायचा असतो, तर त्याच्यासाठी.
तर आता बघा निवांत सर्व आवरून झाले, म्हटले आता तुमच्यासोबत निवांत बोलते. माझ्या व्हिडिओमध्ये डोळे काळे झाले असं मला वाटतंय का खरोखरच झाले काय माहिती, समोरून पाहिलं नाही वाटत आहे, पण जेव्हा मी व्हिडिओ चालू करते ना तेव्हा मला असं ब्लॅक सर्कल आल्यासारखं वाटतंय. तर कशामुळं काय माहिती, कानातले काढल्यामुळे अजून चेहरा जरा जास्त खराब दिसतोय. ॲक्च्युअलमध्ये ना इथं कानातले म्हणजे उतले होते, असं खुजली आल्यासारखं होत होतं मला. मग मी चेक केलं तर उतलं होतं, म्हणून मी काढूनच ठेवले ते. त्यामुळे अजून चेहरा विचित्र वाटतोय. मला सोन्याची एलर्जी आहे का काय असं वाटायला लागले, कारण हे पण मी जेव्हा शॉर्ट घंटन घालते ना तर इथं संपूर्ण फोडीने भरतं. ते म्हणतात उलट बरं सोन्याची एलर्जी येते. तर असं तर ही वही मी करून ठेवलेली आहे की माझा जो खर्च होतो तर तो ह्याच्यामध्ये लिहाय. ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं घरातल्या वस्तू नाही, म्हणजे किराणा नाही किंवा घरात काहीच मी आता सध्या तरी भरत नाही. किराणा किंवा इतर भाजीपाला असेल किंवा काही तेच बघतात. आणि त्यांना खूप वेळा म्हटले बघू माझ्याकडे देऊ, पण ते म्हणतात नाही माझं मी करतो, तर म्हणून तो हिशोब माझ्याकडे नसतो. पण त्यांचं असं आहे की तू वायफट खर्च खूप जास्त करते, म्हणून म्हटले आता जे काही छोट्यातला छोटा का असताना खर्च माझा होईल तर तो ह्या वहीत लिहून ठेवायचा. वही तशी कधीच आणली आहे पण प्रॉपर जे म्हणतात ना माझं नियोजन नव्हतं होत. तरी बघा ह्या महिन्यातलं मी लिहून ठेवलेलं आहे. आतापर्यंत दुपारी खर्च केला, आतापर्यंत माझा झालाय जवळजवळ 25,400 असं माझा एवढा खर्च झालाय. आता त्याच्यामध्ये मी थोडेफार माझं म्हणजे याच्यामध्ये सर्वच गोष्टी आलेल्या आहेत. मग त्यामध्ये मला माझा जो एडिटिंगसाठी मुलगा ठेवला आहे तर त्याला पेमेंट देणं म्हणजे मोठ्या मोठ्या गोष्टी सगळ्या आहेत. दुसऱ्या गोष्ट की थोडेफार मी माझा कर्ज आहे तर तो फेडलेला आहे. तर असं झालंय, मी खर्च नाही म्हणता येणार पण हा आहे इथपर्यंत. पर्सनली खर्च खूप कमी झालेला आहे तर ते पण करायचंय. असं चाललंय केसांची ट्रीटमेंट करायचं, पण ते पण टेन्शन आहे. खरंच कोणाला माहित असेल तर सांगा की खूप इच्छा आहे की माझी स्मूथनिंग म्हणा किंवा स्ट्रेटनिंग म्हणा काहीतरी करण्याची, कारण आता मला असं गरज वाटतं जेव्हा मी कुठं जाते असं वाटतं थोडासा स्वतःचा लुक चेंज असावा कामाच्या हिशोबाने, पण थोडी भीती पण वाटतेय. तर किती दिवस झाले विचारच करते, पण आता फायनल डिसिजनवरती आले. पण जेव्हा फायनल डिसिजनवरती येते ना <clears throat> तर तेव्हा कोणीतरी येतं आणि म्हणतं की नाही ते तसं नको करू, ह्याचं टक्कल झालं, त्याची केस गळायला लागली आणि तिथं खूप जास्त केअर घ्यायला करावी लागते, नाही तर मग ती आहे तशी होतात. मग असं वाटतं एवढा टाइम मला पुन्हा भेटणार आहे का, तर त्यामुळे ते एक आहे. तर म्हटलं जरा स्वतःमध्ये पण थोडेसे चेंजेस करणं गरजेचं आहे कामाच्या हिशोबाने. तर असं तर विषय बाजूलाच राहिला. तुम्ही ह्याच्यामध्ये लिहून ठेवलेलं आहे. तर एकदम टोटल खर्च सांगते माझा ट्रॉली बनवायला किती आलेला आहे. सगळं सगळं इथं मी बाहेर गेल्यानंतर मिसळ काय खाली, वडापाव खाला, हे पण ह्याच्यात लिहून ठेवलेलं आहे. म्हणजे मी नुसतंच काम करते आणि त्यातून काय येतंय जातंय ते तरी लक्षात आलं पाहिजे ना माझ्या. तर इथे मी असं सगळं हिशोब लिहिलेला आहे. तर माझा ट्रॉली बनवायला ना एकूण खर्च आलेला आहे. खर्च आलेला आहे 45,000 रुपये, 45,000 रुपीज. म्हणजे त्याने मला सांगताना 50,000 सांगितले होते, कमी कमी करून 45 वरती आला. आणि म्हणजे टोटल अमाऊंट फिक्स तीच आहे की त्याच्यात 100-200 पण कमी नाही, 100-200 पण जास्त नाही. तर एकदम फिक्स अमाऊंट 45,000, त्याचं 48 42 असं असं करता करता मी तर त्याला म्हणलं होते की 40,000पर्यंत, पण त्यांनी नाही तयार झाला. तर म्हणलं तुमचं किचनचा स्पेस मोठा आहे, पुन्हा जास्त हे लागन, त्यामुळं स्टील वगैरे वापरायला लागन, स्टील चांगल्या क्वालिटीचं आहे असं सुद्धा म्हटला. मग म्हटले कदाचित असेल, पण काम एकदाच होतं. पण त्यातल्या त्यात मला असं वाटतं माझं एक चुकलं, मी जे बाहेर ड्रावला ओढण्याचं काय केलंय ना तर ते नव्हतं करायला पाहिजे. मयुरीचं आहे ना ते असं वरच्या साईडला मोल्डिंग पट्टी अशी लगेच, आणि मी मयुरीचं पाहिलेलं नव्हतं आणि माझं झाल्यानंतर पाहिलं तेव्हा मला असं वाटलं की माझं पण असंच करायला पाहिजे नव्हतं का, कारण पहिले एवढं डोक्यातच नाही आलं, कोणाचं पाहिलेलं पण नव्हतं. तर त्यामुळं तर ट्रॉलीचा खर्च लक्षात आला असेल, टोटल मला आलाय 45,000 रुपये खर्च.
तर एवढंच आलंय. आणि त्याच्यानंतर एखाद्या दिवशी सांगा मी काय काय इन्व्हेस्टमेंट केलंय किंवा काय. आता मध्ये मी बरीच मोठी, म्हणजे माझ्या तुलनेने बरीच मोठी इन्व्हेस्टमेंट केली आहे. त्यापेक्षा पण खूप मोठे मोठे करतात, पण माझ्यासाठी आयुष्यातली पहिली इन्व्हेस्टमेंट तीच खूप जास्त मोठी होती. तर ती पण तुम्हाला सांगेल. तेव्हा म्हणजे तशी कंडिशन नव्हती सांगण्यासारखी किंवा आताही नाही, म्हणजे श्रीकांतच्या याच्यामुळं की बाबा मी त्याचा व्हिडिओ काढावा किंवा त्याचा शो अप करावा. पण सिच्युएशन अशी होती की घेणं गरजेचंच होतं. कारण मी म्हटलं की ज्या गोष्टी मला कामासाठी लागतात त्या मला होल्ड करता येईना आणि तेव्हा अशी कंडिशन होतं, घ्यावंच लागलं हे नवीन आलेल्या कामांमुळं. तर ती सुद्धा सांगल एखाद्या दिवशी की काय इन्व्हेस्टमेंट केली, तर माझ्यासाठी ती मोठीच होती. तर चलो बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशा नेक्स्ट छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.